रोहातील कुणबी समाज गोपाळवट यांनी राबवलेल्या क्रिकेट सामन्यात काजूवाडी, कांटीबोडण व केळघर संघाची सरशी. रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी भाईंदर येथे कुणबी चषक दोन हजार चोवीस कुणबी समाज गोपाळवट मुंबई विभागातर्फे क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले होते. यामध्ये प्रथम क्रमांक काजूवाडी, द्वितीय क्रमांक कांटीबोडण व तृतीय क्रमांक केळघर संघ यांनी मारला आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिदास दुसार, शरद गंभे, रोहा तालुका मुंबई अध्यक्ष रोहिदास पाटील, मीरा भाईंदर महानगरपालिका नेते यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ पार पडला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवराम पानगले, संतोष दोडेकर, सूर्यकांत गावणकर, प्रकाश रामाणे, शैलेश राडे, विकास नाचरे, प्रशांत आदावडे, पंकज भुवड, जय मोहिते, सुजित केंबळे, विजय हुमने, सागर गावणकर, गजानन पारणेकर, महेश दुसार, आयुष कदम, कल्पेश कदम, दीपक मोरे यांचे विशेष योगदान लाभले. संघटक लक्ष्मण फेपडे, गजानन केंबळे, संजय साटले, दिनेश इंगळे, सीताराम नाचरे व अध्यक्ष तानाजी मोडक, उपाध्यक्ष पांडुरंग दोडेकर, सचिव चेतन डिके, गोपाळवट, कांटीबोडण, वांदरखोंडा, टेमघर, मुचणे, केळघर, साटलेवाडी, पांगळोली, आराली, उचेल गावातील मुंबई मंडळाचे अध्यक्ष, रोहा मुरुड तालुक्यातील सर्व कुणबी बांधव, हितचिंतक, देणगीदार यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.